आजच्या अ, धकाधकीच्या जीवनामधील नागरिकांच्या समस्या समस्या अनेक आहेत, पण त्याच्याकडं वालीच कुणी नाही राहिलं आहे. आजचे जे खासदार आमदार आहेत ते नुसतं फिरायला आणि काहीतरी एक आश्वासन देण्याकरताच आहेत. आता हे नवीन जे उमेदवार आलेले आहेत दिलीप खेडकर, I A S अधिकारी आहेत आणि खूप त्यांचा स्वभाव पण चांगला आहे, मनाची तळमळ आहे त्यांची आणि सर्व व्यवस्थित आहे असं मला तरी वाटतं आहे. त्यांना एकदा ओ बी सीच्या माध्यमातून त्यांना एकदा त्यांना चान्स द्यायला पाहिजे खासदारकीचा, असं माझं मत आहे. त्याच्याकरताच चाललं आहे की ओ बी सी सगळं एकत्र यावं आहे आणि काहीतरी एक चांगला ठोस निर्णय घ्यावा आहे. आता जे जे छगन भुजबळ साहेबांनी जे सांगितलं आहे की ओ बी सी हा एकत्रच झाला पाहिजे, आपले जे बारा बकड जातीचे आहेत त्यांनी ते नक्कीच उठाव घ्यायला पाहिजे. आत्तापर्यंत आपल्याला कुणीही कामाला आलं नाही, कुणी काही आपले कामं केले नाही. आज पण आपले जे समस्या आहे ते सर्व तसंच आहे. रस्ता पण आपल्याकडं नीट नाही आहे. आज पण तुम्ही कुणी जा कसं जा, तुमच्या पाठीचा प्रॉब्लेम आहे, पायाचा प्रॉब्लेम आहे आणि ज्येष्ठ नागरिक तर रस्त्याने तर काय अजिबात दिसतच नाही आहे. कुठेही पहा तुम्ही नगरमध्ये, नगर शहरामध्ये कुठेही फिरून पहा, आज पण नालीच्या बाजूने सुद्धा खड्डेच आहे, कचरा आहे, सर्व काही. म्हणजे काही यांना म्हणजे साधारण तुम्हाला सांगतोय एवढ्या निधी येतात, काय येतो काय त्याचा तपासच नाही. नगरमध्ये कुणी बोलायलाच तयार नाही हो. ते आता कसं आहे, ते शिकलेलं तर आहेच आहे, त्यामुळं त्यांना जनतेचा पाठिंबा राहील आणि ओ बी सीचं तर नक्कीच राहणार. आणि आम्ही त्याच्याकरता हिरिरीने फिरू राहिलेलो आहे आणि सर्वांना सांगू राहिलेलो आहे की त्यांना तुम्ही पाठिंबा द्या. गोरगरिबांची सगळी जनतेची त्यांना जाण आहे. हे तर मी अगदी काळ्या दगडावरची रेघ असं करून सांगतो की नवीन माणूस आला की काय ते आता सर्व नगर शहरामध्ये सर्व खिचडीच झालेली आहे. कुठल्या पक्षाचं कोण, कुठल्या पक्षाचं कोण, हे सगळं वाईटच चाललेलं आहे. निर्णय घ्यावा काय आपण? भ्रष्टाचारी लोक त्यांच्या पक्षामध्ये येतात, सातशे सातशे कोटी रुपयाचे भ्रष्टाचार केलेले माणसं त्यांच्या पक्षामध्ये येऊन जॉईंट होऊ राहिले. म्हणजे जे आमचं हिंदुत्ववादी जे प्रेम आहे ते त्याला कोणी विचारलाच तयार नाही आहे. आणि आजकालचे म्हणे नुसता पाचशे पाचशे रुपये घेऊन तुम्ही मोटरसायकल रॅली काढतात, हे करतात, काय उपयोग आहे का त्याला? साधी जनता तुमच्या मागं आहे का? खेडकर साहेबांना आम्ही अगदी बहुमताने निवडून देणार आहे. लोकांना आव्हान करणारच आहे, आम्ही फिरतोच आहे. आणि भुजबळ साहेबांची ज्या टायमाला इथं सभा झाली त्या टायमाला त्यांनी हिरीहिरीने भाग घेतला, त्यामुळं आमचं त्यांच्यावर जास्त लक्ष होतं आणि सर्वांचं ठरलेलं आहे की दिलीप खेडकर साहेबांना आपण ह्यावेळेस नक्कीच पुढं आणायचं.